आता पाहूया बातम्या विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज उत्तराखंडला भेट दिली आणि सकाळी मुखवा इथे गंगामातेची पूजा करून दर्शन घेतलं. त्यानंतर त्यांनी एका ट्रेक आणि बाईक रॅलीला हिरवा झेंडा दाखवून रवाना केलं. हर्षिलमधल्या एका सार्वजनिक कार्यक्रमात सहभागी होऊन ते उपस्थितांना संबोधित करत आहेत. उत्तराखंड सरकारनं यावर्षी हिवाळी पर्यटन उपक्रमाला आरंभ केलाय. हजारो भाविकांनी आधीच गंगोत्री, यमुनोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथला हिवाळा ऋतूमध्ये भेट दिली आहे. धार्मिक पर्यटनाला चालना देणं, स्थानिक अर्थव्यवस्थेला गती देणं, गृह आतिथ्य, पर्यटन व्यवसाय यासह इतर उद्योगांनाही चालना देणं हे या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे.
व्यासीदन्तरिक्षगुं शिष्णोदोः शवमृततः।
विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। बोलो गंगा मैया की जय। पापापहार दुर्कारी तरंगकारी स्वस्ति न इन्द्रो बृहस्पतिः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली काल झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळ.